लाडकीसाठी इतर खात्यांचा निधी वळवला नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्टीकरण दिलंय. विरोधकांनी आरोप केलेला आहे, या आरोपाला आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे. कोणत्याही खात्याचा निधी वळवलेला नाही, लाडकीसाठी इतर खात्यांचा निधी वळवला नसल्याचं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
केवळ जनतेने नाही, माध्यमाने देखील समजून घेतलं पाहिजे की आपल्या बजेटच्या नॉर्म्समध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवाव्या लागतात, त्याची तरतूद ही त्या हेडखालीच करावी लागते. आणि म्हणून अजितदादांनी बजेट मांडताना त्या हेडखाली ती तरतूद केली आणि आपल्या बजेटच्या भाषणात हे सांगितलं की आम्ही रेग्युलर तरतुदीपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे आणि ती कशाकरता वापरणार आहोत. आपण निधी वळवला केव्हा म्हणतो, दुसऱ्या कामाकरता एखादा निधी ठेवला असेल आणि तो तिसऱ्या कामावर जर खर्च केला तर त्याला वळवलं म्हणतो.